तुम्हाला जर खुसखुशीत मटरी घरच्या घरी बनवायची असेल आणि ती पण गव्हाच्या पिठाची, तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. खुसखुशीत आणि गव्हाच्या पिठाची बिलकुलही मैदा न वापरता आपण बनवणार आहोत. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, ओवा घालायचा, कारण की ओव्याने अप्रतिम असा छान वास येतो आणि ओवा असा छान लागतोसुद्धा मटरीमध्ये, त्यामुळे ओवा घालायचा. बाकी इथे मी तिखट वगैरे काहीही घालणार नाही आहे. ह्याच्यामध्ये दोन चीज क्यूब घालणार आहे मी. तर दोन चीज क्यूब घेतल्या त्या किसून ह्याच्यामध्ये घालायचा. चीज क्यूब घातल्यामुळे काय होतं, जो खुसखुशीतपणा येतो ना तो अतिशय मस्त असा येतो, अप्रतिम असा येतो. आणि दोन चीज क्यूब घातल्याने त्याला काय होतं, छान असा मौसूद अशा मटरी तयार होतात. म्हणजे अशा कडकही होत नाहीत आणि मऊही पडत नाहीत, प्रॉपर व्यवस्थित खुसखुशीतपणा येतो या चीज क्यूबनी. त्यामुळे एकदा चीज क्यूब घालून तुम्ही मटरी नक्की बनवून बघा. लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी किंवा शॉर्ट टिफिनसाठी तुम्ही ही अशी मटरी बनवून देऊ शकता. ह्याच्यामध्ये मैदा नसल्याने छान पौष्टिक होते ही मटरी, आपण गव्हाचं पीठच फक्त वापरलेलं असल्याने. आता ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजलं ना त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. गाईचं साजूक तूप आहे हे. हे छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं. गरम झालं ना की मग आपण काय करायचं, ज्या ह्याच्यावरती आपण चीज वगैरे सगळं तयारी करून घेतली आहे त्याच्यावर हे तूप जे आहे ते गरम गरमच घालून घ्यायचं. गरम गरम तूप घातल्याने हे एक प्रकारचं मोहन असतं, ज्याच्याने खुसखुशीतपणा खूप छान येतो. त्यामुळे गरम गरम तूप घालून घ्यायचं. नंतर हे चमच्याने आधी हलवून घ्यायचं, कारण की काय होतं खूप कडक असल्यामुळे हात भाजू शकतो. त्यामुळे सगळ्या पिठामध्ये तूप छान एकजीव करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर मग हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला साधं पाणीच लागणार आहे मळून घ्यायला, बाकी काहीही लागणार नाही आहे. आता हे आधी छान मिक्स करून झालं की मग हाताने मळून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. हे आपल्याला थोडंसं घट्ट असं गोळा तयार करून घ्यायचा आहे, घट्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे. तर हे बघा माझं हे सगळं झालेलं आहे. थोडं सावकाश येणे, कारण की तूप खूप कडक होतं आणि त्याच्यामुळे काय होतं चीजही खूप गरम होतं आणि ते चिकटून हाताला भाजू शकतं. त्यामुळे अंदाज घेऊनच छान व्यवस्थित मळून घ्या. आता हे पीठ जे आहे ना ते हाताला बिलकुलही आपल्या चिकटणार नाही, कारण की ह्याच्यामध्ये आपण भरपूर तूप घातलेलं आहे, चीज आहे, त्यामुळे तेलही घालायची गरज पडत नाही आणि हे हाताला चिकटतही नाही. आता गार पाणी थोडं थोडं घालून मी हे मळून घेणार आहे. ही मटरी अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होते. तुम्ही अगदी सकाळ सकाळीसुद्धा पटकन बनवून मुलांना देऊ शकता. ह्याच्यासाठी पीठ भिजवण्याची वगैरे काहीही आवश्यकता नसते.
तुम्हाला इथे आठवण करून देते, तुम्हाला जर माझी रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येतील माझ्या रेसिपीजच्या. मी एकदम सिम्पल आणि साध्या रेसिपीज आणि पौष्टिक रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड करत असते, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी आवडली असेल तर एक कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली की छान उत्साह निर्माण होतो वेगवेगळ्या रेसिपीज तयार करण्यासाठी, त्यामुळे जरा एक कमेंट केली की छान वाटतं. आता इथे आपलं छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता आधी आपण काय करायचं, तेल गरम करत ठेवायचं, म्हणजे आपल्याला मटरी तयार करेपर्यंत, आकारात तयार करेपर्यंत तेल गरम तयार होऊन जातं. आता इथे मी गोळा काढून घेते आहे एक लाटीप्रमाणे आणि तो छान एक एकजीव करून व्यवस्थित मळून मग तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आपल्याला सगळ्या बाजूनी साईडनी असा तो कडा काही हे होणार नाहीत, अशा थोड्याशा कट कटच पडलेल्या असणार आहेत कडांना, कारण की आपण ज्याप्रमाणे शंकरपाळे करतो ना त्याप्रमाणेच हे कडा तयार होतात. आणि त्याच्यासाठी काय करायचं, लाटून झालं ना की मग चारी बाजूनी कट करून घ्यायचं, म्हणजे छान असा चौकोन तयार होतो. आणि ह्या अशा विचित्र दिसतात ना ह्या कडा, या दिसणार नाहीत. अगदी शंकरपाळे करतानाही तुम्ही असं करू शकता. ह्या साईडच्या कडा ज्या आहेत ना त्या अशा कट करून घ्यायच्या आणि मग काय करायचं करायचं आकार देताना एकदम सोपं पडतं. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या कडा कट करून छान असा चौकोनी आकाराचा तयार करून घेतला. आता आपल्याला ज्या आकारामध्ये बनवायची आहे ना तुम्ही त्या आकारामध्ये बनवू शकता. आता तुम्हाला शंकरपाळीचा आकार हवा असेल तर तुम्ही तो करू शकता किंवा तुम्ही वाटीने असा गोल गोल पण आकार करून घेऊ शकता. मी आता इथे रेक्टँगलमध्ये करते, तुम्ही चौकोनीसुद्धा करू शकता. आता रेक्टँगलमध्ये मी थोड्या थोड्याशा मोठ्या मोठ्या अशा चिप्स पाडून घेते आहे. पटकन होतात हे अशा पद्धतीने आणि वेळ लागत नाही. आता ह्या सगळ्या काढून घ्यायच्या आणि सगळ्या आपल्याला बाकीच्या गोळ्यांच्या पण अशाच तयार करून घ्यायच्या आहेत. आता मी इथे या अशा पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम झालेलं असेल, तेल तेलामध्ये ह्या सगळ्या घालून छान medium to low to medium फ्लेमवरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तळायलासुद्धा फार वेळ लागत नाही. चीज असल्यामुळे काय होतं, याची एक टेस्ट एकदम वेगळीच येते. एकदा तुम्हीही नक्की करून बघा. चीज घालून गव्हाच्या पिठामध्ये ह्या मटरी अशा बनवून बघा. एकदा बनवल्यात की तुम्ही मैद्याच्या मटरी बनवणं विसरून जाल, इतक्या अप्रतिम होतात. एकदा नक्की ह्या पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा आणि चीजने चव अप्रतिम अशी येते आणि खूप छान अशा खुसखुशीत होतात. हे बघा, आता ह्या छान अशा मी ब्राऊन कलरवरती तळून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्या मटरी आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये तळून होतात या, पण कॉन्स्टंट असं हलवावं लागतं, म्हणजे सगळ्या बाजूने छान ती तळली गेली पाहिजे, नाहीतर मग एका बाजूने कच्ची पक्की राहू शकते. त्यामुळे सगळ्या बाजूने तळली गेली पाहिजे म्हणून कॉन्स्टंट हलवत राहायचं. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या रेसिपीज तुम्ही कुठून बघता आहात तेही मला नक्की सांगा. हे बघा, मटरी खूप छान अशी तयार झाली. भेटू पुढच्या एखाद्या छानशा अशा सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.